तो काय?
You are my warm place. Night strikes at me ablaze. I wish we could stay, but I got other demons I need to face. Let the heart. I'm colder than the day you let me in the dark. I feel the air around me as it starts to move. I realize I never had that much to lose.
Hi friends, welcome back to my channel दीप्सवर. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे संडे आणि आता वाजले आहेत दहा. तर म्हटलं आज काय करायचं, वेगळं काहीतरी प्लॅन करू. तर मी आज नाश्त्यासाठी ढोकळा करणार होती, पण आज वैभवची ड्युटी होती मॉर्निंग, तर म्हटलं जाऊ दे, त्यांना सुट्टी असेल तेव्हाच करेल. तर आज नाश्ता काही केला नाही, उद्या मी ढोकळा करणार आहे मस्त. विहानला पण टिफिनला ढोकळा देईल आणि आम्हाला पण नाश्त्यासाठी ढोकळा. तर आज मी मस्त स्पेशल कढी करणार आहे. तर मी इथे मस्त अमूलची दही आणलेली आहे. तर खूप कढी खावीशी झाली आता, तर मग म्हटलं माझ्यासाठी कढी करेल. आणि विहानला आणि वैभवला काही कढी आवडत नाही, त्यांना मग कांद्याची पातची भाजी करेल आणि माझ्यासाठी कढी करेल. त्याच्यासाठी खूप सारा कढीपत्ता पण मी तोडून आणला, मस्त आपल्याच गार्डनमधला आहे. तर आणि एक सांगायचं विसरली, कारण ना त्या दिवशी खूप पाऊस पडले पडला ना, तर त्याच्यामुळे आपली जी मी कोत पालक लावलेली ती सगळी म्हणजे काही खराब झाली, काही आहे आहेत पानं. तर असं झालं. तर आता बघू नीट ग्रो होते का नाही. आणि लसूण तर इतका छान आलाय, म्हणजे विहानने लावलेला लसूण ना इतका छान आलेला आहे आणि मी लावलेला काही काही ठिकाणी आलेला आहे. आणि विहानचा तर खूपच छान, तर तो दाखवेलच तुम्हाला मी संध्याकाळी. तर इथे मी मस्त कढीपत्ता आणला आहे, मिरच्या लसूण पण सोलून घेतला आहे. आता मी मिरच्या कट वगैरे करून घेते आणि मग कढी करण्याच्या वेळेस बोलते. आणि विहानला सुट्टी आहे ना, कढी खाणार आहे का नाही का दुसरं?
हम्म. दुसरं.
दुसरं विहानला कढी नाही आवडत, विहानला वैभवला, तर त्यांना मस्त भाजी करेल. आणि आता मस्त कढी करणार. आणि आज सुट्टी, आता काय करणार? त्यांनी मस्त आता एक बॉक्स होता ना आमचा, त्याचं मस्त घर तयार केलंय, ते डेकोरेट करतोय तो, हो ना.
हम्म.
आणि अजून नंतर पेंटिंग करणार ना, अभ्यास स्टडी करणार.
हा.
विहानचा नाश्ता झाला झालेला आहे, त्याने बिस्किट चहा आज मस्त खाल्ला, हो ना, खूप दिवसांनी चहा पिला ना.
हम्म.
तर आणि ते कियारा आहे इकडे, कियारा कियारा इकडे चल. तर कियाराचं चाललं खेळणं. आज आमचं सगळं आवरलं पटापट. आज आमचं झाडून फरशी पुसणं, नंतर काय आ नको विहा कियाराची आंघोळ, विहानची आंघोळ, सगळं झालं.
स्ट्रॉबेरी. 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 स्ट्रॉबेरी.
हाय कर, हाय गाईज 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 नाही फ्लँकीस दे, फ्लँकीस नाही. तर कियाराची चालली मस्ती. आज विहानला सुट्टी ना, तर तिला खूप खेळायला मिळतं विहानमुळे. तर आता इथे मस्त मी आता कढी तयार करून घेते. तर त्यासाठी मी मस्त मिरच्या, लसूण आणि कढीपत्ता घेतलाय करून. आणि इथे मी थोडंसं कोमट पाणी केलेलं आहे. तर त्याच्यात डाळीचं पीठ थोडंसं ॲड करणार आहे. तर मी इथे काढून घेतलं थोडंसं, आता जेवढं लागेल तेवढं करून घेते. आणि मग दही मिक्स करून मस्त फोडणी देईल, तडका देईल मस्त मोहरीचा. तर चला, घट्ट वाटत असेल ना तुम्हाला तर तुम्ही अजून पाणी टाकू शकता त्याच्यामध्ये. तर इथे मी कढई तापत ठेवली आणि थोडंसं तेल टाकणार. तुपामध्ये पण करू शकतो आपण, तुपात पण छान लागते, पण मला तेलमध्येच आवडते. तर इथे मी मस्त तेल टाकलेलं आहे. आणि मी पीठ पण मळून घेतलेलं आहे फूड प्रोसेसरमध्ये. म्हणजे पटकन कढी झाली की पटकन गरम गरम पोळ्या करायच्या आणि मस्त जेवायचं. तर इथे तापत ठेवलंय. तर इथे तेल तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेते. तर मोहरी जास्त टाकणार आहे मी, म्हणजे मस्त छान चव येते. आणि जिरे जास्त टाकणार आहे. आणि लसूण खूप सा आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि मिरच्या चव येते. ब्राऊन अशी लसूण होऊ द्यायचे आणि मिरच्या पण खूप तळू द्यायच्या. इथे लसूण सगळा फ्राय झालेला आहे. आता आपण हे बॅटर याच्यामध्ये टाकायचं. इतका छान वास येतोय मस्त कढीचा. त्याच्यात अजून मी थोडीशी दही ॲड करते आणि मीठ टाकायचे चवीनुसार.
आणि कोथिंबीर नाही आहे माझ्याकडे म्हणून मी काही ॲड नाही करत आहे. तर इथे मस्त आता बॉईल होऊ देऊ. आणि इथे बघू शकता मस्त कढीचा रंग किती छान आलेला आहे. मस्त आता बॉईल होऊ देऊ छान कढी. आणि मग कढी झाली की मग बोलते तुमच्या. तर इथे मस्त पीठ मळून झालेला आहे. आणि आता तेलाने थोडंसं असं मळून घेईल पटापट. आणि तवा पण तापत ठेवला, म्हटलं पटापट पोळ्या पण करून घेईल. आणि एका साईडला मस्त कढी पण बॉईल होते. तर ऑलमोस्ट झालीच आता. दो पाच ते दहा मिनिट, पाच ते सहा मिनिट ठेवेल फक्त, मस्त बॉईल होईल. आणि मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बोलली होती की स्टोन पण आणायला जायचं आहे, तसं मी आणलेली आहेत स्टोन. तर ती तुम्हाला दाखवेल कोणते आणले, कलरफुल वगैरे, त्याचे प्राईस काय होत्या, तर ते दाखवेलच मी. आणि ते काय त्याचा काय उपयोग करणार आहे आम्ही, तर ते तुम्हाला कळेलच नंतर. आणि आम्हाला डिशवॉशर पण घ्यायला जायचं आहे उद्या किंवा परवा जाईलच, ते तुम्हाला ब्लॉग येईलच नंतर. तर आता मी पोळ्या करून घेते मस्त. आणि बाकी घरातलं तर सगळं मस्त आवरलं आहे. पोळ्या झाल्या का गरम गरम मस्त जेवायचं. तर चला पोळ्या झाल्या की बोलते. तर फ्रेंड्स इथे माझ्या पोळ्या पण रेडी आहे सगळ्या. पोळ्या नंतर कढी रेडी आहे. तर आता मस्त पोळ्या झालेल्या आहे, सगळा स्वयंपाक झालेला आहे. तुम्हाला कढी दाखवतेच मी जवळून कशी झाली आहे ती. तर खूप दिवसांनी केली मी कढी, मला खूप म्हणजे खूप आवडते. भात पण केला असता पण मग भात जा खात नाही, म्हणजे भात जास्त मला कढीसोबत नाही आवडत, पोळी खूप आवडते. तर भात काही टाकला नाही आणि खूप हेवी होऊन जाईल ना भात पोळी नंतर ती दही, तर म्हणून मी आज पोळीच खाणार आहे. आणि थोडी जास्तच कढी केली कारण संध्याकाळी पण मी खाईल ती भातासोबत खाणार. तर इथे मस्त कढी झालेली आहे. आता मी कियाराला आणि विहानला जेवण देते. तर इथे मस्त आपली कढी रेडी आहे. थोडी घट्टच केली, घट्टच मला आवडते. तर अशी झालेली आहे कढी. खूप छान वास येतोय, असं झाकण उघडलं ना तर खूपच छान वास येतोय. तर मस्त कढी झालेली आहे. इथे पोळ्या पण रेडी आहे.
तर आता बघू इथे कियारा आणि विहान काय करताय. आणि तुम्हाला झाडं पण दाखवते माझे इंडोर प्लांट्स खूप धुळीचे झालेले आहेत. तर इथं सगळी धूळ लागलेली आहे पूर्ण, कारण काम चालू होतं ना म्हणून, तर त्याच्यामुळे सगळी धूळ लागून राहिली. नंतर इथे पण धूळ लागलेली आहे, ते पण मला क्लीन करायचं आहे. आणि इथे हे प्लांट्स मस्त ग्रो होत आहे, छान होत आहे मस्त. आणि इथे आहे विहान, विहानचं चाललं टी व्ही बघणं. तर आता इथे पाणी पण टाकून द्यायचं ग्रेनाईटवर. तर इथे असं ग्रेनाईट बसून झालेलं आहे आणि फ्रेंच विंडो लागतील तेव्हा इतकं छान दिसेल. आता पाणी टाकायचं त्याच्यावर. तर चला आता कियाराला जेवण देते, विहानला पण देते वाढून, आणि मग नंतर जेवण झालं की बोलते. तर ते ग्रेनाईट लावलेलं होतं ना, त्याला आता पाणी टाकायचं आहे. तर मग मी याच्यानेच पाणी टाकते, याच्याने असं हे संपलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घेऊन म्हणजे जेवढं लागेल तेवढंच पाणी टाकता येतं आपल्याला. तर ते कसं दहा वीस दिवस तरी आम्हाला पाणी टाकावंच लागेल तेव्हा, कारण सिमेंट आणि त्याचं काम केलेलं आहे ना, तर मग ते तडे जाऊ शकतात जर पाणी टाकलं नाही तर. तर आता याच्याने पाणी टाकून घेते. तर चला.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again.
आता कलरिंग करतोय का तू? मस्त कलर झाल्यावर दाखव हां आम्हाला. आणि इथे कियारा त्याला त्रास देते हो ना? नाही, तुला पण पाहिजे, तुला पाहिजे पेंटिंग करायला? बरं. तर इतक्यात मी कियाराला झोपवलं झोळीमध्ये, ती मस्त शांत झोपली. आणि विहानचं पण चाललंय तिथे पेंटिंग, बघू शकता तिथे. तर खूप छान छान त्यांनी आता ड्रॉ करतोय मस्त. तर आणि दोन पेंटिंग त्यांनी कलरिंग केल्या, तर त्याचं चाललंय मस्त टाइमपास. आणि आता वैभव पण येतील, त्यांचा त्यांना मी फोन केला होता कुठे वगैरे, तर आता ते येतीलच. आता वाजले आहेत तीन. तर आता त्यांच्यासाठी मी भाजी करणार आहे, कारण माझ्यासाठी कढी केली होती, ते काही कढी खात नाही. तर मग त्यांच्यासाठी एखादी आता भाजी करते पटकन. आणि विहान तर काय त्याचं चाललंय मस्त ड्रॉइंग करणं. आणि कियारा पण झोपली आहे. तर चला आता मी पटापट भाजी करून घेते आणि मग नंतर आपण चहाच्या टाईमला बोलू. आणि तुम्हाला मी ते स्टोन पण दाखवणार आहे नंतर. तर कोणकोणते स्टोन आणलेले आहेत ना ते पण दाखवते. तर चला आता मी पटापट एखादी भाजी करते, कारण फ्लावर वगैरे ते आणलेलं आहे. तर बघेल आता फ्लावर किंवा मग जी पटकन होईल ना ती भाजी लवकर करून घेते. आणि मग चहाच्या टाईम. तर इथे विहान मस्त पेंटिंग करतोय, तर बघू शकता काहीतरी ड्रॉ करतोय तो. काय काढलंय तू हे? आणि हे काय केलं काढलं? चर्च, चर्च काढलं,
ते ते काय ते आपलं ते वरचं ते आणखी
चर्च अँटीना. आणि कार काढली आहे, नदी काढली, फिश काढतोय, मस्त ड्रॉ करतोय तो छान छान, हो ना. तर आत्ता वाजले आहेत सहा आणि इथे मी चहा ठेवला आहे. तर स्वयंपाकाचा आता बघते काय करायचं ते. तर आता इथे मस्त चहा ठेवला आहे आणि बाहेर इतकं म्हणजे छान वातावरण झालेलं आहे आणि एवढी थंडी पण नाही राहत आणि आता ऊन पण पडतं, मग म्हणून छान वातावरण वाटतं. ते विहान, विहान झोपलाच नाही ना आज?
हा.
नुसतं पेंटिंग करत बसला ना. तर आता ते चहा ठेवला, आता मग चहा पिते आणि मग स्वयंपाकाचं काय करायचं ते ठरवते. तर चला चहा पिते मग.
तर इथे स्वयंपाकाचं ठरलं आहे सकाळी, कारण कढी केलेली ती तर ती तशीच आहे कढी आणि कढीबरोबर खिचडी खूप छान लागते. तर वैभव बोलली की खिचडीच कर, म्हणजे तुला पण खाता येईल खिच कढीसोबत. तर ते कसे उशिराच जेवले ना, उशिरा म्हणजे ड्युटीहून आले तीन वाजता, मग उशिराच जेवले, चारपर्यंत जेवण वगैरे होतं. मग संध्याकाळी काही जेवण जात नाही रात्रीचे, म्हणजे रात्रीचे जेवण नाही जात. तर ते म्हणे साधी खिचडी कर. मग माझं पण काम झालं मस्त खिचडीसोबत कढी पण मस्त खूप छान लागते कढी खिचडी. तर तेच आता खिचडी करणार आहे मस्त, त्याच्यामध्ये खूप सारा लसूण टाकणार आहे आणि कांदा, टोमॅटो आणि फ्लावर, फ्लावर आहे फ्लावरची भाजी ती टाकेल थोडीशी. आणि अजून बघते काय आहे ते. तर मस्त खिचडी करेल आणि त्याच्यासोबत कढी. तर चला आता पटापट खिचडी करून घेते आणि मग बोलते. आता इथे लसूण पटापट सोलून घेते मी. लसूण सोलायचं माझ्याकडे हे पण आहे, असं केलं का पूर्ण लसूण सोलला जातो, पण इथे थोडं हे होऊन गेलं. आता खूप दिवस वापरलं ना तर याला अशी चीर पडलेली आहे, तर त्याच्यामुळे आता मग हाताने सोलावा लागतो. तर त्याच्याने इतकी झटपट लसूण सोलून होतो. मग मी जास्त सोलून ठेवायची आणि फ्रीजमध्ये द्यायची ठेवून. आता हाताने घेते पटापट सोलून. आणि उद्या विहानचं स्कूल पण आहे, तर उद्याची पण तयारी करून ठेवावं लागेल मला काय करायचं. तर इथे मस्त खिचडी रेडी आहे आणि कढी पण आहे आणि माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. आणि आता थोड्या वेळाने तुम्हाला ते स्टोन्स कोणकोणते आणले ते दाखवते. तर चला. तर इथे आम्ही मस्त स्टोन्स आणलेले आहे डेकोरेट करण्यासाठी. तर इथे बघू शकता हे कलरफुल आहे आणि हे व्हाईट स्टोन आहे, तुम्हाला दाखवते.
नको प्यारा.
तर असे आहेत.
वाव, काय छान आहे.
कोणकोणते कलर आहे Vihaan?
Yellow, green, yellow.
Multi colour आहे ना, दाखव बरं.
हा मल्टी कलर आहे.
हा किती छान कलर आहे, बघू शकता, एकदम मस्त आहे. मोरपंखी कलर आहे. नंतर हा व्हायलेट कलर आहे,
व्हायलेट नाही नाही व्हायलेट,
किती मस्त दिसतात. नंतर येल्लो सुद्धा आहे, येल्लो. आणि हा माझ्या मम्मीने तिकडून आणला होता नेपाळहून, तर तो सुद्धा टाकणार आहे आम्ही.
multi colour,
तर विहानचा आणि कियाराचं चाललं खेळणं. हरवू नका हा.
red red, yellow, violet violet.
हम्म. सगळे कलर आहे मस्त, छान छान कलर्स आहेत.
किती सारे व्हायलेट आहे.
तर चला जे जेव्हा आम्ही ते करू ना डिझाईन तेव्हा दाखवेलच मी तुम्हाला.
ब्लॅक ब्लॅक ब्लॅक.
तर असे स्टोन आणलेले आहेत. तर तुम्ही ते स्टोन बघितले असतील किती छान कलरफुल आहे आणि मस्त इतके छान कलर्स आहे, व्हायलेट, ग्रीन, येल्लो, तर असे कलर्स आहे. तर ते तुम्हाला दाखवेलच मी त्याचं काय करणार आहे. तर ते आम्हाला म्हणजे दोनशे अडीचशे रुपये किलोप्रमाणे मिळाले ते. आणि जे व्हाईट होते ना ते शंभर रुपये किलोने मिळाले आम्हाला ते. तर मस्त छान मिळाले स्टोन ते, खूप शोधत होतो आम्ही. तर काल ते आम्हाला फायनली मिळाले आणि खूप छान छान कलर्स आहेत. तर ते मी पुढे सांगेलच काय करायचं. आणि आता आम्ही बाहेर गेलो होतो. आता स्वयंपाक झाला, खिचडी वगैरे तिथं आहेच. तर बाहेर गेलो होतो, मस्त इतके भारी गाजर मिळाले, इतके छान छान रेड रेड, इतके गोड आहे ना मस्त. तर मी हे एक किलो आणले. उद्या मस्त मी याचा गाजरचा हलवा करणार आहे संध्याकाळी किंवा मग सकाळी बघेल आता कधी करायचे, संध्याकाळीच करावं लागेल. तर उद्याच्या vlog, परवाच्या व्लॉगमध्ये येईलच ते तुम्हाला. मस्त गाजर आणले. नंतर मग अशी मस्त अशी गावठी कोथिंबीर मिळाली, अशी गावरान कोथिंबीर इतकी छान आहे, म्हणजे इतकं छान, म्हणजे वास येतोय, खूप भारी वास येतोय मस्त. तर मस्त याची मी कोथिंबीर वडी करणार आहे. आमच्याकडे ते मुटकुळे म्हणतात आणि त्याला असं कट करून वड्या तयार करतात. म्हणजे कोथिंबीर वडी ते सेमच असतं. तर मस्त याचं ते करणार आहे. नंतर पराठे पण करणार आहेत याचे. खूप सारी कोथिंबीर आहे. तर तेच आता गेलो होतो बाहेर, मस्त ताजं ताजं आणलं. आणि आता आम्ही मस्त थोड्या वेळाने जेवण करतो. तर कियाराची आणि विहानची खूप मस्ती चालली, नुसतं भांडण करता मध्ये मध्ये, नुसतं ते त्यांचं चाललंय भांडण ना, हो ना. का बलून्स, तिने हे बलून्स आणले, तिला इतके बलून्स आवडतात. तर नेहमी गेलो का बलून्स तिला इतके आवडतात ना. काय डॅडींकडून जा, हे करून घे जा, डॅडी डॅडींकडे जा, वरती गेली डॅडी आजीकडे. हा तर गेली ती वरती, कारण वरती वैभव गेले आईंकडे. तर एवढंच आता आम्ही मस्त जेवण करून घेतो, तुम्ही पण या जेवायला. आणि I hope तुम्हाला माझा हा vlog आवडला असेल. मी व्हिडिओ इथेच एंड करते. जर तुम्हाला माझा हा vlog आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशीच vlog मी घेऊन येईल तुमच्यासाठी छान छान. आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय. <laughs>